जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळा येथे भाजपा महिला आघाडीच्या वतीने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींचा अवमान करण्याच्या वृत्तीचा जोरदार निषेध करण्यात आला आणि यापुढे असला प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा देण्यात आला. इचलकरंजी भाजपा महिला आघाडी पश्चिम विभागाच्या अध्यक्षा सपना भिसे यांनी निषेध करताना विदेशी संस्कारांच्या मातेचा मुलगा असलेला आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर केला. काँग्रेस नेते नैतिक पातळी सोडून बोलतात, त्यांनी राजकारण सोडून संन्यास घ्यावा असा सल्लाही दिला. तर इचलकरंजी भाजपा पश्चिम विभागाचे अध्यक्ष शशिकांत मोहिते यांनी बिहारमधील ही अवमानाची घटना जाणीवपूर्वक असल्याचा आरोप केला. अवमानकारक असा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित केल्याचं सांगून यापुढे असले प्रकार सहन करणार नाही असा इशारा दिला. तर भाजप पूर्व विभाग अध्यक्ष श्रीरंग खवरे म्हणाले, काँग्रेस पक्षाने नैतिकतेची पातळी सोडली असल्याचा आरोप केला. यावेळी महिला आघाडीच्या सीमा कमते, रमा फाटक, अश्विनी कुबडगे, रंजना डावरे, अर्चना कुडसे, नजमा शेख, सुवर्णा लाड, मंगल सुर्वे, नागुबाई लोंढे, जयश्री शेलार, विद्या लवटे, आयेशा जमादार, सविता जगताप, अर्चना रावळ, गिरिजा हेरवाडे, सुजाता जौंग, सुप्रिया शिंदे, दीपाली लोंढे, तुळसा काटकर तसेच युवा मोर्चा व भाजपा कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.